गणेशोत्सव अगदी काही येऊ दिव काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. अशातच पुण्यातील गणेशोत्सव हा जगभर प्रसिद्ध आहे. मात्र यंदाच्या गणेशोत्सवाला तंत्रज्ञानाची साथ सुद्धा मिळालेली आहे. तंत्रज्ञानाचा वापर करून गणेशोत्सव साजरा करणं याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे श्री गुरुदत्त तरुण मंडळ. पुणे शहरातील श्री गुरुदत्त तरुण मंडळाकडून यंदा थ्री डी लेझर स्कॅनिंगचा वापर करून मूर्ती बनवण्यात आली आहे. मूळ मूर्तीचं थ्री डी स्कॅनिंग करून हुबेहूब बायोडिग्रेडेबल प्लास्टिकची मूर्ती बनवण्याचा पहिलाच प्रयोग पुणे शहरात राबवण्यात आलाय. पुण्यातील इंद्रजित जोशी यांना यांनी त्यांच्याजवळ असलेल्या या एकमेव वायरलेस थ्री डी स्कॅनरने संपूर्ण मूर्तीचं स्कॅन करण्यात आले. या मशीनने मूळ मूर्तीवर असलेली अगदी बारीक बारीक नक्षीकाम सुद्धा टिपले आणि त्यानंतर लेझर प्रिंटिंगच्या साहाय्याने दुसरी मूर्ती तयार करण्यात आली. विशेष म्हणजे पर्यावरणाचा मुद्दा लक्षात घेता नवीन मूर्ती ही बायोडिग्रेडेबल प्लास्टिकने साकारली गेली आहे. पुण्यात अशा प्रकारे पहिल्यांदाच मूर्ती तयार करण्यात आली असल्याचा दावा जोशी यांनी केलाय. आता आपल्यासोबत या मंडळाचे अध्यक्ष आहेत. दादा, काय सांगाल बरं या अनोख्या प्रयोगाचं?
नमस्कार सर्वांना, जय गणेश. प्रथमतः येणारा दहीहंडी उत्सव आणि गणेश उत्सव सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही आमची मंडळाच्या यावर छप्पन्न वर्ष असून ही जी आपण गणेश मूर्ती बघताय ही साधारण उंची साडेपाच फूट आहे. ही मूर्ती म्हणून जवळपास चोपन्न वर्ष झालेली आहेत. मंडळाच्या वतीने मी अनेक वर्ष प्रयत्न केला होता की आपण एक बारकी मूर्ती आपल्या घरात बसवण्यासाठी आणि नागरिकांना द्यावी, परंतु आपण बघितलं असेल की या गणपतीच्या वीसच्या वीस बोटं सुटली. आपण अनेक मूर्त्या बघितल्या असतील शहरामध्ये की त्यांची हाचे हात झाकलेले असतात, त्यामुळे त्या मूर्त्या बनवणं सोपं जातं. तर त्यावेळेस अशी कल्पना आली, माझे एक सहकारी आहेत, त्यांनी मला इंद्र जोशींची गाठ घालून दिली. इंद्र जोशींना आम्ही भेटलो, त्यांना म्हणलं आपल्याला सेम टू सुबेहू आपल्याला बारकी मूर्ती बनवायची. म्हणजे काही मुलांचं म्हणणं आहे की बाबा गाडीमध्ये लावण्यासाठी तीन इंच पाहिजे. काही जे आमच्या मंडळाला गेस्ट भेट देतात त्यांना म्हणणं आहे की बाबा आमच्या मंडळाचं म्हणणं आहे की आपण नऊ इंचाची मूर्ती द्यायला पाहिजे. घरगुती स्वरूपात आपल्याला साधारण बारा इंच, अठरा इंच, बावीस इंच, चोवीस इंच अशा मूर्त्याची मागणी होती. आमच्या भागात अनेक नागरिक आहेत की अनेक वर्ष या मंडळाची उपासना करतात, त्याची पूजा करतात आणि त्यांची इच्छा होती की आम्हाला हुबेहूब अशी मूर्ती मिळावी. इंद्रदोषींना सांगून आम्ही प्रथमतः प्लास्टर ऑफ पॅरिसची मूर्ती बनवायचा आमचा प्रयत्न होता, पण त्यांचं म्हणणं होतं पी ओ पी आपल्याला नको आहे, कारण पी ओ पीवर खूप बंदी आहे. त्यामुळे त्यांनी जे प्लास्टिकचं दुसरं मटेरियल आहे की जे विघटन होतं असं मटेरियल त्यांनी सांगितलं. त्यातून ते म्हणले आपण प्रथमतः फायबरच्या मूर्त्या बारीक साईजमध्ये करू, त्याच्यावरती आपण डाय आणि टाकून मग आम्ही आता ह्या वर्षी साधारण पन्नास मूर्त्या शाडू मातेच्या बनवतोय, ज्या आमच्या मंडळाच्या काही कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना माझ्या घरात देखील बसवायला लागणार आहे. तसेच काही नागरिकांची मागणी ही आमची अपेक्षा आज पूर्ण झाली, त्याबद्दल आम्हाला खूप अभिनंदन आणि अभिमान वाटतो की इंद्र जोशींनी आम्हाला सहकार्य करून हा उपक्रम आम्ही करू शकलो. धन्यवाद.
अ, नक्कीच आता आपल्यासोबत ही जी कल्पना आहे ते प्रत्यक्षात आणणारे आहेत. अ, दादा, काय सांगशील बरं या तंत्रज्ञानाचा वापर करून?
बेसिकली हे जे तंत्रज्ञान आहे हे इंडस्ट्रियल थ्री डी प्रिंटिंग आणि थ्री डी स्कॅनिंग सर्व्हिसेस आम्ही प्रोव्हाइड करतो. रॅड थ्री डी नावानं आमचा हा ब्रँड आहे पुण्यामध्ये. आम्ही सिंहगड रोडला कार्यरत करतो.
आम्ही ह्या गणपतीला काहीतरी एक नवीन उपक्रम आणि नवीन एक व्हेंचर सुरू करायचं ह्या उद्देशानं आम्ही स्कल्पचर ह्या सेगमेंटमध्ये काहीतरी काम करू असं इच्छित होतो. त्या अनुषंगाने आम्ही गणपती मॉडेल्स, गणपतीचे ज्या मूर्त्या आहेत त्याचं हुबेहूब स्कॅनिंग करतो. स्कॅनिंग केल्यानंतर त्याचं आपण मॉडेल तयार करून दोन ते तीन दिवसामध्ये आपण त्याचं एक थ्री डी प्रिंट तयार करतो. थ्री डी प्रिंट आम्ही पर्यावरणाचा उद्देश लक्षात घेता आम्ही त्याला कम्प्लिटली एका बायोडिग्रेडेबल प्लास्टिकमध्ये आपण तयार करतो, ज्याचा कुठल्याही पर्यावरणाला त्रास होत नाही. आता ह्या टेक्नॉलॉजीचा फायदा असा की हे जगातलं सगळ्यात पहिलं एक असं मशीन आहे ज्याच्यामध्ये ट्रायमोड लेझर स्कॅनिंग आहे आणि त्याची ॲक्युरसी अतिशय उत्कृष्ट आहे. ह्याच्यामधनं स्कॅनिंग केल्यानंतर आपण बघू शकता इथं आठ इंच, तीन इंच आणि अठरा इंच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आपण मूर्त्या पण तयार केलेल्या आहेत. तर ह्या अशा प्रकारचं हे सगळं ओव्हरऑल काम असतं. आणि गुरुदत्त तरुण मंडळ उदयदादा महाल्यांच्या कारकिर्दीमध्ये हे खूप एक पुण्यातला एक पहिलाच असा इनिशिएटिव्ह घेऊन येते की जे सगळ्यांना खूप प्रोत्साहन देऊ शकेल.
नक्कीच आता आपण पाहू शकतो की तंत्रज्ञान आणि संस्कृती अ, सोबत जोडण्याचं काम हे गुरुदत्त तरुण मंडळाने केलेलं आहे. एक नवीनच उपक्रम यंदा पुण्याच्या या गणेशोत्सवात आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुण्याहून मी शिवानी लकडे, Times Of Maharashtra.